आता महाराष्ट्रामध्ये नव्हे, पूर्ण भारतामध्ये एक आंदोलन चालू झालेलं आहे. निवडणूक आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री, आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे. लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, आर एस एस वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय? लोकशाही वाचवणे. लोक असं म्हणतात, अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं.
अण्णांकडे गेलो आणि जसं एक मुलगा बापाला अपील करतो की पिताजी हे चूक आहे, पिताजी हे बरोबर आहे, तर तसं मी त्यांना अपील केलं आणि आग्रह पण केला. आता अण्णांनी ते दोन चार दिवसा आठ दिवसापूर्वीच सांगितलं काही गोष्टींचं. एका पत्रकाराने विचारलं, जर अण्णांना हे कळतं की देवेंद्र फडणवीस चांगलं काम करीत आहेत, मग हे कसं कळत नाही की राहुल गांधीचा मुद्दा बरोबर आहे? हे कसं कळत नाही? म्हणजे ते पण कळलं पाहिजे. म्हणजे अण्णा वन साइड बोलतात असं मला त्या ठिकाणी आढळलं. आणि काल परवा एका पत्रकाराने ते ओपन पण केलं खोदून खोदून, आणि हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे मी अण्णांची काय सामाजिक आणि राजकीय चर्चा करतो.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. दोन दिवसांपासून सोशल मीडियावर अण्णा हजारेंचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमध्ये देशभरामध्ये सध्या मतचोरीच्या मुद्द्यावरून जे वादंग पेटलेलं आहे, याच मुद्द्याच्या अनुषंगाने एक व्यक्ती अण्णा हजारेंना खडे बोल सुनावते आहे. त्यानंतर एकच चर्चा आहे की अण्णा हजारेंना त्यांच्या घरी जाऊन खडे बोल सुनावणारी ही व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीचा शोध आम्ही घेतलाय आणि ही व्यक्ती आहे Shivram Patil. ते मूळचे जळगावाचे रहिवासी आहेत. जळगावमधल्या नागरी समस्या असू देत, सामाजिक विषय असू देत, या संदर्भात परखड मत व्यक्त करण्यात Shivram Patil अग्रेसर असतात. विशेष म्हणजे सोशल मीडियावर या साऱ्या विषयासंदर्भात म्हणजे प्रशासन असो किंवा मग राज्य सरकार असो, यांना खडे बोल सुनावण्याचं काम देखील ते सातत्याने करत असतात. स्वतः Shivram Patil आता माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबतच या साऱ्या विषयासंदर्भात वार्तालाप करूया. पाटील साहेब, सध्या अण्णा हजारेंचा आणि तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तुमची ती भेट नेमकी कुठं झाली आणि त्या भेटीमागचा तुमचा उद्देश काय होता?
हा, आमची भेट एकवीस तारखेला राळेगण सिद्धी, जिथं अण्णांची ती हिंद स्वराज ट्रस्ट आहे, तिथं साडेदहा वाजता झाली एकवीस तारखेला. आम्ही नगरचे जे ॲडव्होकेट शिवाजीराव डमाले आहेत त्यांचं मार्फत ते आमचं टायमिंग घेतलं होतं आणि आम्ही गेलो आणि ती तिथं सैनिक समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष डमाले साहेब आणि मी, आणि तिथली मंडळी मला ओळखते कारण मी अण्णांचा अनुयायी, मी नेहमीच जात असतो. आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी अण्णांची भेट मुक्तपणे दिली, बोलणं अलाव केलं, व्हिडिओ शूटिंग पण अलाव केली. आणि मग अण्णांना हे जे काही मुद्दे होते मी आम्ही लेखी स्वरूपात पण दिले होते आणि मी वरवली सांगितले की अण्णासाहेब, आता लोकशाही वाचवण्यासाठी तुमची गरज आहे, असं समजू नका की हा भाजपचा, तो काँग्रेसचा, तो शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा, असं डिफरन्स करू नका. पण आज तारखेला राहुल गांधींनी खूप चांगला मुद्दा शोधून काढलेला आहे की मतांमध्ये जी काही हेराफेरी झालेली आहे, डिलिबरेटली ती हेराफेरी केलेली आहे, हा ती काही चूक नाही.
तर अशा वेळेला की उदाहरणार्थ मी त्यांना ते पण सांगितलं की एका माणसाला पन्नास मुलं दाखवली मतदार यादीमध्ये, ॲब्सोल्यूट रॉंग. आणि तो म्हणतो की मला दोनच पोरं आहेत. एका दहा बाय दहा बायच्या रूममध्ये साठ माणसं दाखवली, ॲब्सोल्यूट रॉंग, ते दोनच माणसं राहू शकतात किंवा एकच राहू शकतो. काही मेलेल्या माणसाचं नाव मतदार यादीमध्ये आहे, ते पण चुकीचं आहे. काही जिवंत माणसांची नावं मतदार यादीतून काढून टाकलेले, ते पण चुकीचं आहे. आणि त्याचप्रमाणे हे पण आश्चर्याची गोष्ट आहे, अहो मतदार हा भारताच्या कुठल्या तरी राज्याचा, शहराचा, गावाचा नागरिक आहे आणि त्याचा पत्ता zero. What is mean by zero? म्हणजे तो का चंद्रावर मंगळावर राहतो का? It is absolute wrong. आणि हे काम कोण करते? निवडणूक आयुक्त. तो कोण आहे? युपीएससी अधिकारी, सिनियर अधिकारी, आणि त्याच्या अधीन पण ही यंत्रणा काम करते. म्हणजे टोटली निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar is responsible for that mistake. तर ती जबाबदारी त्यांची, म्हणून राहुल गांधींनी आक्षेप घेतला की अशा माणसाला या पदावर ठेवू नका, त्याला बरखास्त करावं. हा माझा मुख्य हेतू होता जो राहुल गांधींनी जो मांडला. तर राहुल गांधी एकटेच देशाचे मालक आहेत का? देश त्यांचा एकट्याच आहे का? माझा पण आहे, अण्णासाहेब तुमचा पण आहे. आपण उठलं पाहिजे आणि राहुल गांधीच्या मुद्द्याला आपण साथ दिली पाहिजे. तेच आपण खरं लोकशाही वाचवण्याचं काम होईल.
पण आता प्रश्न हा देखील विचारला जातोय की लोकशाही वाचवण्याच्या आंदोलनामध्ये अण्णाच का? प्रत्येक व्यक्तीने त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. निवडणूक आयोगाने पण या साऱ्या विषयामध्ये जे स्पष्टीकरण दिलंय की जर काही अनियमितता किंवा काही चुकीचं या संदर्भात घडत असेल तर न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत.
ऍब्सोल्युटली. पण निवडणूक आयुक्त जो काही माणूस तो नोकरी करतो, तो युपीएससी अधिकारी असतो. जर असं असेल, मी असं म्हणतो की राहुल गांधी त्यांच्याकडे पुटअप करतो, समजावून सांगतो, तरी ते म्हणतात की जर असं असेल, it mean that he is not a blind person, handicap आहे का? It is absolute wrong. आणि दुसरी गोष्ट, तुमचा प्रश्न आहे की अण्णांनाच का? अण्णा आमच्या देशाचे एक ज्येष्ठ समाजसेवक आहे, ज्या माणसाने खूप मोठे म्हणजे आठ कायदे बनवलेले आहेत. त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे युतीचे चार आणि आघाडीचे चार मंत्र्यांना घरी हाकललेले आहे. आमचा महा जो माणूस त्या त्या याच्यामध्ये काय म्हणतात त्याला रामलीला मैदानामध्ये चांगलं उपोषण केलं, लोकसभेचं अधिवेशन बोलवलं गेलं दोन दिवसाचं, त्याच्यात लोकपाल विधेयकसाठी मान्य केलं गेलं. असा मोठा समाजसेवक आहे आणि म्हणून समाजसेवकाची जबाबदारी आहे या ठिकाणी लिडिंग करणं. Not only the political party, social worker should interfere, should involve in this movement also for the sake to save the democracy. That is my responsibility and that is your responsibility, असं मी अण्णांना पटवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अण्णा हजारेंचा असाच एक विषय देखील मागच्या आठवड्यामध्ये चर्चेत आला होता. पुण्यात त्यांचं एक बॅनर लागलं होतं की अण्णा उठा, आता झोपायची वेळ नाहीये. त्यानंतर अण्णांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं होतं की आता माझं वय झालेलं आहे आणि फक्त अण्णाच का, मी देशाला दहा कायदे दिले, प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. त्यानंतर तुम्ही त्यांची भेट घेतली तर त्यांचा रिस्पॉन्स काय होता नेमका?
खरं सांगू का की बॅनर लागले याचा अर्थ बॅनर लावणाऱ्याचा हेतू असतो की अण्णांनी आता सहभागी झालं पाहिजे. त्याचप्रमाणे सोशल मीडिया, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर सगळं टॉन्ट होत होते की अण्णा तुम्ही झोपले आहात का, मग तुम्ही भाजप आणि आर एस एस एजंट आहात का, मग काँग्रेसची सत्ता येईल तेव्हा तुम्ही आंदोलन करणार का. हे जेव्हा आम्ही वाचत होतो मला खूप दुःख होत होतं, कारण अण्णा माझे गुरु होते. माझ्या गुरुला जर कोणी असं टॉन्टिंग केलं तर मला बॅड फिलिंग झालं आणि म्हणून मी एक क्लिअरिफिकेशन करण्यासाठी अण्णांकडे गेलो. आणि जसं एक मुलगा बापाला अपील करतो की पिताजी हे चूक आहे, पिताजी हे बरोबर आहे, तर तसं मी त्यांना अपील केलं आणि आग्रह पण केला. आता अण्णांनी ते दोन चार दिवसा आठ दिवशी पूर्वीच सांगितलं काही गोष्टींचं. एका पत्रकाराने विचारलं म्हणे देवेंद्र फडणवीस चांगलं काम करीत आहेत. जर अण्णांना हे कळतं की देवेंद्र फडणवीस चांगलं काम करीत आहेत, मग हे कसं कळत नाही की राहुल गांधीचा मुद्दा बरोबर आहे? हे कसं कळत नाही? म्हणजे ते पण कळलं पाहिजे. म्हणजे अण्णा वन साइड बोलतात असं मला त्या ठिकाणी आढळलं. आणि काल परवा एका पत्रकाराने ते ओपन पण केलं खोदून खोदून, आणि हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे मी अण्णांची काय सामाजिक आणि राजकीय चर्चा करतो, मग त्यावेळेला आम्ही जेव्हा अण्णांची बोलतो, व्हिडिओ शूटिंग होते, तर तिथल्या स्थानिक पोलिसांनी यांचं वेटिंग व्हिडिओ शूटिंग थांबवलं आणि जे केलं होतं डिलीट केलं. कशा करता? हा काही सेक्रेट व्यवहार होता का? हा मी काही देशाचा काही सौदा करत होतो का चीन पाकिस्तानची? नाही, आम्ही राजकीय आणि सामाजिक अशा गोष्टी करत होतो. जर अण्णा रामलीला मैदानावर झेंडा हलवू शकतो, मेरा भारत महान म्हणू शकतो, मग Shivram Patil बरोबर बोललेल्या गोष्टी कोणत्या वाईट आहेत? होऊन दे ना viral, it is for the public. राजकारण हे जनतेसाठी आहे, ते सेक्रेट असं एका बंद रूम मध्ये नसावं आणि मी जे तुमच्या समोर बोलतो ते सुद्धा तुमच्या माझ्या पुरतं नसावं असं माझं म्हणणं आहे. आज तुम्ही चॅनलवाले माझं मला प्रश्न करतात, उत्तर घेतात, व्हायरल करतात, कशा करता? होऊ द्या व्हायरल, लाव रे तो व्हिडिओ, मग तोच तर माझा हेतू होता.
म्हणजे मग अण्णा कुठंतरी त्यांच्यावर दबाव आहे, त्यामुळे ते लोकशाही वाचवण्याच्या आंदोलनामध्ये ते खुलेपणाने समोर येऊ शकत नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
मी पॉलिटिकल सायन्सचा अभ्यासक आहे. ज्या ज्या वेळेला एखादा राजकीय नेता, एखादा समाजसेवक जेव्हा सरकारला धोकेदायक वाटतो, सत्तांतर करण्याचा भीती वाटते त्या लोकांना, अशा वेळेला सरकार त्या लोकांना एक तर कैद करतं, एक तर नजरकैद करतं. अशा माझ्या महाराष्ट्रात आणि भारतात घडलेलं आहे. तशी सत्यपाल मलिक नावाचा चांगल्या माणसांना यांनी त्रास दिला, ते बेडवर पडलेले अंथरुणावर आजारी असताना त्यांना ते ईडीची नोटीस देतात, चौकशी लावतात. आता आमचा एक दुसरं उपराष्ट्रपती धनखड साहेब, त्यांची बी अवस्था अशी झाली, त्यांचाही आवाज येत नाही. मग अण्णांना कदाचित त्यांनी पोलीस प्रोटेक्शनच्या नावाने पोलीस आणि अण्णांना नजरकैद केला असं असो, that is my doubt आणि that may be, that may or may not be. पण मला व्हेरिफिकेशन करायचं होतं की पोलीस का असतील तर जेव्हा माझ्याकडे शस्त्र असतील तुम्ही रोका किंवा मैदानात बसा, किंवा मी अण्णांना काही वाईट बोललो, you fire me, you shoot me, पण तुम्ही माझा व्हिडिओ का डिलीट करतात? तुम्ही माझा व्हिडिओ काढणं का थांबवतात? तुम्ही अण्णांची माझी मुलाखत का थांबवतात? What is this? हे चुकीचं आहे आणि that is objectionable. म्हणून मला संशय येतो की अण्णांना नजरकैद केलं तर नसावं आणि कोणीतरी अण्णा बिचारा जर नजरकैदेत असेल, जसं एखाद्या वेळेस काही मुलींना कोणी किडनॅप करतं, मुलांना कोणी किडनॅप करतं किंवा पोलीस जाऊन अशी धाड मारतात, तशी मी धाड मारली असं मला वाटतं. त्यांनी एक्सपोज केलेलं आहे that may be Anna may be house arrested there at Ralegan Siddhi. अण्णा स्पष्ट बोलत नसेल आणि बोलले तरी ते बाहेर येत नसेल, पण माझ्यासारखा माणूस त्या ठिकाणी गेला आणि बोलला आणि बाहेर काढतोय. मला असं वाटतं की मी अण्णांच्या फेवरमध्ये काम करतो आहे. अण्णा रिलीज झाले पाहिजे आणि हे शेवटचं आयुष्य त्यांनी सुखाने घालवलं पाहिजे असं मला वाटतं.
आता तुम्ही स्वतः म्हणताय की अण्णा खुलेपणाने काही गोष्टी बोलू शकत नाहीये. तुमचा आणि अण्णांचा जो काही संवाद झाला तर ते व्हिडिओ पोलिसांनी सक्तीने तुमच्याकडून घेऊन डिलीट केले. तर या साऱ्या विषयामध्ये मग विरोधकांनी एकत्र आलं पाहिजे का? हा विषय पुढे गेला पाहिजे का?
ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली अशा माणसाला जर समजा नजरकैद केलं असेल, त्याचं तोंड बंद करत असेल, त्याच्यावर दबाव तंत्र येत असेल, त्याला भीती घालवली दाखवत असेल किंवा त्याला जनसंपर्क तोडत असतील तर विरोधी पक्षांनी याची जाण घेतली पाहिजे आणि अण्णांची सुटका करण्यासाठी काहीतरी कारवाई केली पाहिजे. आणि आम्ही स्वतंत्र भारताचा स्वतंत्र नागरिक, पण माझा समाजसेवक मला जेलमध्ये दिसतो असं मला वाटतं आणि ते चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे.
पाटील साहेब, माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. आता तुम्ही नागरी समस्या असतील, काही सामाजिक मुद्दे असतील तर खुलेपणाने तुमचं मत व्यक्त करतात.
येस
कुठल्याही राजकीय पक्षाच्या विचारधारा किंवा झेंड्याखाली तुम्ही एकत्र येत नाही. आजपर्यंत जळगावकरांनी तुम्हाला असं पाहिलंय.
येस
पण आता मतचोरीचा जो मुद्दा आहे तो राहुल गांधींनी काँग्रेसच्या झेंड्याखाली ते पुढे आलेले आहेत.
हा
लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही अण्णा हजारेंसोबत चर्चा केली.
येस
भाजपचा त्या गोष्टींना आक्षेप आहे, मतचोरीचा असेल किंवा जे काही काँग्रेसकडून आक्षेप घेतले जात आहेत.
येस येस
तर Shivram Patil नेमकी काँग्रेस विचारधारेची अं, भलावण करतायत का भाजपचा विरोध करतायत? तुमचा स्टँड नेमका कसा आहे?
करेक्ट. मी जे काय काम करतो त्याच्यावरून तुम्ही निष्कर्ष काढावा. फूल तो अपना वहां है तो सूंघ के बताओ किसी गंध कैसी आती है, तो आप जजमेंट करो कि मेरा काम किस बाजू में है. मैं ना तो अन्ना के साइड में हूं, ना तो केजरीवाल के साइड में हूं, ना तो राहुल गांधी के, ना तो मोदी के. मगर मुझे ये चाहिए कि जो मुझे आजादी मिली वो कायम रहे, भले वो राहुल गांधी के द्वारा हो या नरेंद्र मोदी के द्वारा हो या केजरीवाल के द्वारा हो या Anna Hazare के द्वारा हो. तो मैं किसी भी पार्टी का बंदा नहीं हूं, मैं इस देश का बंदा हूं. इस देश के लिए मुझे एक्टिविटी करना चाहिए.
म्हणजे तुमची भूमिका ही निरपेक्ष आहे लोकशाही वाचवण्याच्या भावनेतून.
Yes yes म्हणजे जसं तुम्ही म्हणता ना की आमदार खासदार चोऱ्या करतात, भ्रष्टाचार करतात, ती पैशांची चोरी असते, ही मतांची चोरी आहे. पैशांच्या चोरीने माझी कामं बिघडतात, पण मतांच्या चोरीने माझी लोकशाही बिघडते असं मला म्हणायचं आहे.